मला एक साडी विकत घ्यायची होती म्हणून मी साडीच्या दुकानात गेले आणि त्या दुकानदाराने मला खूप साड्या दाखवल्या. त्यातली एक साडी मला आवडली. मी त्यांना म्हणाले, किती रुपयाची साडी आहे ही? तर ते म्हणाले 525 रुपये. मी त्या दुकानदाराला 525 रुपये दिले, ती साडी घेतली आणि घरी आले. माझ्या जागेवर जर तुम्ही असता तर तुम्ही दुकानदाराला 525 रुपये द्यायचे म्हणून अशा नोटा जर तुमच्यासमोर ठेवलेल्या असत्या तर तुम्ही त्यांना 525 रुपये कसे दिले असते ते मला नोटा घेऊन दाखवा.
माझ्याकडे ना 500 रुपये सुट्टे नव्हते ना, म्हणून मी तुम्हाला 1000 रुपयाची नोट दिली आणि एक 20 रुपयाची नोट दिले आणि दोन दोन दोनचे $2 दिले आणि 1 रुपयाचा $1 दिला.
बरं, आता हे सगळे पैसे मी मला ठेवायचे?
नाही, 525 रुपये घ्यायचे आणि 500 रुपये मला परत द्यायचे.
बरोबर का मी बोलतीये ते? बरोबर आहे. तिने 1000 रुपयाची नोट दिली आहे, एक 20 रुपयाची नोट दिली आहे, 1 रुपयाचा $1 दिलाय आणि 2 रुपयांचे $2 दिले. मी आता ह्यातले 500 रुपये तिला काय करायचे आहेत? परत द्यायचे आहेत. म्हणजे बरोबर मला तिने 525 रुपये दिलेले आहेत.